एखाद्या दिवशी घरात भाजी नसते आणि अशा वेळेस काय करू असा प्रश्न पडल्यानंतर बऱ्याच जणांच्या घरी ही शेवभाजी केली जाते, स्पेशली महाराष्ट्रात किंवा खानदेशात. ही महाराष्ट्रीयन झणझणीत शेवभाजी करायला इतकी सोपी आहे. यामध्ये जे आपण वाटण करणार आहे किंवा हा जो रस्सा करणार आहे तोच सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे वाटण किंवा हा रस्सा करण्याची रेसिपी सांगत आहे ना, हॉटेलपेक्षा भारी आपला हा घरच्या घरी मस्त असा झणझणीत शेवभाजीचा रस्सा तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी sonal मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली महाराष्ट्रीयन स्टाईल झणझणीत शेवभाजी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला थोडे खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. या खड्या मसाल्यांची चव या शेवभाजीमध्ये अप्रतिम लागते. हॉटेलमध्ये किंवा तुम्ही ढाब्यावरती जी शेवभाजी खातात त्यामध्ये हेच सिक्रेट आहे की जेव्हा ते त्यांचं वाटण करतात, मसाला करतात, तर त्यामध्ये थोडे खडे मसाले घालतात. तर आपण पण इथे थोडे काही खडे मसाले घेतलेले आहे, ज्यामध्ये मी अर्धा इंच दालचिनी, एक वेलची, पाच सहा मिरे घेतलेले आहे आणि थोडंसं तमालपत्र घेतलं आहे. तर हे छोटे तमालपत्र होते, मी दोन घेतले किंवा एक घेऊ शकता. त्यानंतर दोन टेबलस्पून धणे आणि एक टेबलस्पून मी इथे जिरे घेतलं आणि हे छान खमंग भाजून घेतलं आहे. फक्त थोडं एक दोन मिनिटं भाजून घ्यायचं कमी गॅसवरती, म्हणजे बारीक करताना हे व्यवस्थित बारीक होईल. त्यानंतर इथे मी पाव कप इतकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं आम्ही असं, अ, सा-, स्लायसरने जे आपण बटाटा चिप्स करतो ना त्याच्याने करून घेतलं होतं आणि तेच मी इथे घेतलं आहे. ते छान भाजून घ्यायचं, असा डार्क रंग येतपर्यंत भाजायचा, म्हणजे आपल्या रशाला रंग छान येतो. हे भाजून झालं आणि आता हे जे कोरडे, अ, मसाले आहेत ते आपण बाजूला काढून याला थंड करू आणि याला आधी वाटून घेऊ. आता तोपर्यंत कांदा पण भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे एक मोठा कांदा असा पातळ स्लाइस करून घेतला, तो भाजून घ्यायचा आहे. तो पण थोडा छान असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा. आणि आता हे जे कोरडे मसाले आहे ते आधी बारीक करून झाल्यानंतर हा जो कांदा आहे तो पण थंड करून यासोबतच वाटून घ्यायचा आहे. इथे वाटताना मी थोडंसं पाणी घालून वाटलं, म्हणजे छान असं बारीक पेस्ट तयार झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा, आपलं एक वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल घेतलं, चार टेबलस्पून इथे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालू आणि याला तेल सुटतपर्यंत एक दोन मिनिटं लो टू मीडियम गॅसवर परतवून घेऊ. तर हे बघा, एक दोन मिनिटं परतवून झालं. आता दुसरीकडे ना मिक्सरमध्ये आपल्याला टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मी भाजून घेतलेला नाहीये, मी इथे टोमॅटो आधी बारीक करून घेणार आहे. त्याने भाजीला चव छान येते. तुम्ही याच्यासोबतही भाजून घेऊ शकता, पण या पद्धतीने करून बघा, अजूनच छान लागते. तर त्यानंतर मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये आलं आणि लसूण पण घेतलं होतं आणि सोबत टोमॅटो घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो होता, तो कच्चाच असा बारीक करून घेतला आणि हे पण यामध्ये घालून घेऊ. आता हे दोन्ही पण छान परतवून घेऊ आणि चांगलं याला तेल सुटतपर्यंत आपल्याला एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये सुरुवातीलाच तेलामध्ये कढीपत्ता घालायचा होता, जे मी विसरली तर मग आत्ता घालत आहे. आणि आता याला परत तेल सुटतपर्यंत परतवून घ्यायचं. एक दोन मिनिटं झाल्यानंतर आता यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे आहे. तर चवीपुरतं मीठ घालू, पाव चमचा इथे हळद घातलेली आहे. मी इथे दीड चमचा तिखट घातलं किंवा तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता झणझणीत शेवभाजी म्हटल्यानंतर थोडंसं तिखटाचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं आहे. आता हे मसाले पण आपण एक दोन मिनिटं छान परतवून घेऊ. तर इथे एक मिनिटं परतवून झाल्यानंतर छान तेल सुटल्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्येच मी थोडंसं पाणी घातलं, आपण टोमॅटो बारीक करून घेतला होता तर तेच पाणी मी इथे पाव कप असेल ते पाणी यामध्ये घातलं आणि परत एक दोन मिनिटं याला परतवून घेतलं. पाणी घातल्यामुळे मसाले जळत नाही आणि छान याला तेल सुटतपर्यंत एक दोन मिनिटं परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे म्हणजे रस्स्याला छान तरी पण येते आणि रश्श्याची चव आहे ना ती एन्हान्स होते आणि अजिबात असं पानचट वगैरे रस्सा लागत नाही. तर ही महत्त्वाची टिप आहे, गरम पाणी घालायचं आहे, नक्की लक्षात ठेवा. तर आता हे बघा, जितपत आपल्याला घट्ट पातळ करायचं आहे तितपत पाणी घालायचं. तर यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे. तर शेव जी आहे ती पाणी ॲब्झॉर्ब करते म्हणून हे थोडंसं पातळ ठेवायचं, खूप नको पण थोडंसं या पद्धतीने पातळ ठेवू आणि याला छान उकळी येऊ देऊ. तर चांगलं दोन तीन मिनिटं मस्त याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये गरम मसाला आणि कोथिंबीर घालू आणि परत एक मिनिटं उकळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मस्त गॅस बंद केल्यानंतर तर्री अशी वर आलेली आहे. मस्त आपल्या या रशाला छान तर्री आलेली आहे. आता जर तुम्हाला जेवायला लगेच बसायचं असेल तर तुम्ही यामध्येच शेव घालू शकता, पण काय करायचं, शक्यतो मी असं सजेस्ट करेल की जेव्हा तुम्ही जेवायला बसता तेव्हा याच्यामध्ये शेव घाला किंवा प्लेटमध्ये सगळ्यात आधी थोडीशी शेव वाढून घ्यायची, त्यानंतर हा रस्सा त्यामध्ये घालायचा आणि रस्सा गरम असेल तर शेव थोड्या वेळामध्ये चांगली सॉफ्ट होते. जर तुम्ही यामध्ये आधीच शेव घातली आणि भाजी आपली उरलेली आहे तर मग काय होतं, जेव्हा ती थंड होते किंवा थोड्या वेळानंतर ती जी शेव आहे ती पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करते आणि हा जो रस्सा आहे ना तो पूर्ण घट्ट येतो. तर महत्त्वाची टीप आहे, जेव्हा तुम्ही हे सर्व करता तर पहिले रस्सा गरम करून घ्यायचा, प्लेटमध्ये शेव वाढायची, मग हा रस्सा वाढायचा आणि भाकरीसोबत चपातीसोबत एन्जॉय करायचं.
बघितलं ना किती सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे. जर कधी कंटाळा आला असेल तरी चमचमीत झणझणीत काहीतरी खायचं आहे आणि पटकन होणार आहे, जास्त वेळ किचनमध्ये जायला नको, तर अशा वेळेस ही परफेक्ट अशी झणझणीत शेवभाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि करून बघितल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा की तुम्हाला कशी वाटली. चला तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.